अलिबागमध्ये मिळतं एकदम घरगुती पद्धतीचं जेवण. चला, इकडे मुख्य रस्त्यावरच आहे म्हात्रे घरगुती खानावळ. ही बांगडा थाळी आहे आपली आणि याच्यामध्ये चपाती, बांगड्याची पीस आणि मस्तपैकी रस्सा, तरीवाला रस्सा आहे, फिश रस्सा मस्तपैकी. आणि राईस नंतर देतात. म्हणजे माझी रेग्युलर थाळी आहे ही. टेस्ट करून आता मस्तपैकी रिव्ह्यू सांगतो तुम्हाला. आधी मस्तपैकी लिंबू पिळून घेतो रश्श्यावर आणि थोडं फिशवर पण लिंबू पिळून घेतो मस्तपैकी. टेस्ट जबरदस्त असते इथली, तर काहीच वाद नाही, कारण घरगुती खानावळ आहे तर भरपूर गर्दी असते. मी थोडा लेट आलो शूट करण्यासाठी, ते शूट करू शकत नाही, कंटिन्यू खूप रश असते इथे. मस्तपैकी हा रस्सा, तर्रीवाला रस्सा आहे मस्तपैकी, खूप छान, कमाल, एक नंबर रस्सा उत्तम. याचं कोटेड आहे मस्तपैकी, फ्राय झाले, कडक झालं आहे मस्तपैकी. बांगड्या माशाचं एक कोटेड दिसत खूप कमाल, मस्तपैकी फ्राय झालं आहे. हे कडक जर असेल तरच खायला मजा येते, खूप छान. आणि मस्तपैकी कडक झाले. राईस घेतला आहे मी. आणि आता इथं असं मनसोक्त राईस मिळतो. इथे कुठल्याही असं वाटी वगैरे देत नाही, वाटीमध्ये राईस किंवा तुम्हाला लिमिटेड राईस नाही इथे. इथे भरभरून राईस असतो, मस्तपैकी भात आणि तुम्हाला रस्सा पण तुम्हाला मिळून जातो त्याच्यामध्ये. असं भातामध्ये मस्तपैकी बांगडा मासा घ्यायचा आणि मस्त असं कुचकरून खायचा, खूप छान वाटतो आणि खूप छान लागतो टेस्टला. असं कुचकरून खायचा बांगडा मासा, खूप छान वाटतो. रावस थाळी मिळेल, ठीक आहे. त्याच्यामध्ये चपाती येते, दोन रावसचे पीस येतात ते मस्तपैकी तळलेले, फ्राय केलेले. आणि हा रस्सा आहे. तुम्हाला टेस्ट करून पण सांगतो मी कसं काय ते. अशी छोटी प्लेट येते, छान येते. त्याच्यामध्ये राईस नंतर येईल, चपाती, रावसचे दोन तुकडे, कांदा, लिंबू आणि हा मस्तपैकी रस्सा येतो याच्यामध्ये. सो मी यापारी खाल्लेली आहे, सो म्हणून तुम्हाला आता दाखवतो.
रावस मासा हा खायला खूप चवदार असतो आणि इथं आले की माझी पहिली पसंती तीच असते. आणि जर तुम्हाला कुठे आजूबाजूला जर तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जर रावस मासा मिळाला तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतो.
म्हात्रे घरगुती खानावळ आता जस्ट जेवलो, फुल इन्फॉर्मेशन तुम्ही दिलेली आहे. मस्त आहे, जबरदस्त घरगुती खानावळ आहे, घरगुती जेवण आहे. नक्की या घरगुती जेवण जेवायला, अलिबागमध्ये आला तर नक्की या.